नमस्कार, मी सौ आरती गजानन म्हेत्रे, राहणार करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. यूट्यूब काव्यवाचन स्पर्धा यामध्ये मी सहभागी होत आहे. माझी सुंदरशी कविता. माझ्या कवितेचं नाव आहे अन्नपूर्णा. अन्नपूर्णा माता म्हणजेच शीर्षक आई. माझी कविता. तिच्या हाताला चव रुचकर, तिच्या हाताला चव रुचकर, स्वयंपाक बनविते अतिशय सुंदर. अशी माझी माय अन्नपूर्णा मनोहर. नमन तिचे चरण खरोखर, नमन तिचे चरण खरोखर. स्वाद येई छान भोजनाचा, स्वाद येई छान भोजनाचा, भरभरून भरविते पंचपक्वान्न, भरभरून भरविते पंचपक्वान्न सर्वांना. आई साक्षात अन्नपूर्णेची मूर्ती, आई साक्षात अन्नपूर्णेची मूर्ती, अशी धन्य माय जगती, अशी धन्य माय जगती. आलेल्या पाहुण्यांचे थाटात स्वागत, आलेल्या पाहुण्यांचे थाटात स्वागत, सर्वांना देते सुंदरसा मोदक नैवेद्य. पंचपक्वानांची स्वादिष्ट पंगत, सुंदर पदार्थ दरवळाने धुंद धुंद आसमंत, धुंद धुंद आसमंत. तिच्या हाताची, तिच्या हाताची चवच न्यारी, स्वभाव मात्र गोड सोशिक भारी. साधी राहणी मात्र उच्च विचारी, साधी राहणी मात्र उच्च विचारी, अशी माझी माय अन्नपूर्णा भारी, अशी माझी माय अन्नपूर्णा भारी. आगत स्वागताची रीतच पारंपरिक, भोजन बनवूनी जेवू घालती, भोजन बनवूनी जेवू घालती, नात्यांची उठबस जेवण खाण, नात्यांची उठबस जेवण खाण, हौसेने आनंदाने ती सर्वांचे करती, ती सर्वांचे करती. कष्ट करतो आपण अन्नासाठी, ठेवा मनी जाण त्या सर्वांची, ठेवा मनी जाण त्या सर्वांची, प्रेम आदर अन्नपूर्णे प्रती. भूक भागविते भुकेल्यांची, भूक भागविते भुकेल्यांची. धन्य धन्य ती अन्नपूर्णा माता, तिजला नमन प्रणाम नमस्कार. ऋण तिचे फेडावे तरी कसे, ऋण तिचे फेडावे तरी कसे, आई थोर थोर तिचे उपकार, आई थोर थोर तिचे उपकार. धन्यवाद.